नमस्कार शेतकरी मित्रांनो शुभदा ट्रेलर्स बशीत याव या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो आज आपण पाहणार आहोत बोध यंत्र हे यंत्र ऊसाला माती लावण्यासाठी वापरतात बघू शकतो हा जो पत्रा दिलेला आहे पत्रा ॲडजस्टेबल आहे मी साधारणतः साडेपाच ते पावणे सहा फुटापर्यंत बोट पाडू शकताय पाहिजे तसे होल दिलेली आहेत ॲडजस्ट करायला तर वैशिष्ट्य म्हणजे ह्या अवजाराचा असं आहे की हे अवजार टू एन वन आहे आणि पुळवू पण शकता पुळवाची पट्टी पण दिलेली आहे आपण वर पुळवाची पट्टी वापरण्यासाठी तुम्हाला हा पत्रा काढून ठेवावा लागेल आणि ती पट्टी हा मांड्यांना फिट करावी लागेल फिटिंग साठी खाली आपण दिलेला आहे पूल माझ्या हा पत्रा काढू पासाची पट्टी यांच्यावर लावून टाकायची रान कुळवता येईल ते असं हे टू इन वन हाऊस आहे माती उकरण्यासाठी पुढे दात पण दिलेला आहे आपण ह्याला हे छोट्या ट्रॅक्टर साठी यंत्र आहे ह्याला आपण चार एम एम ची प्लेट वापरलेली आहे बघू शकतो दोन्ही बाजूने ॲडजस्टेबल आहे हा पात्र पुढच्या बाजूने आहे महाग पण होल दिलेले आहेत आपण अवजार जर कोणाला घ्यायचा असेल स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करावा धन्यवाद